नमस्कार मित्रांनो, भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण dnyaneshwar mauli यांच्या समाधीबद्दल जाणून घेणार आहोत. 1972चे प्रकरण काय आहे? 1972ला खरंच अंधश्रद्धा निर्मूलन समितीने संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी उघडून बघितली होती काय? याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. 1972 साली आळंदीमधील संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी उघडण्याचा विषय समोर आला होता. ही गोष्ट खरी आहे, पण त्यासोबतच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा या घटनेमागे काडीचाही संबंध नाही, कारण अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना झाली.